खरं म्हणजे आपल्या देशातील अत्यंत वाईट पद्धतीचा राज्यकारभार हा ममता बॅनर्जींच्या पश्चिम बंगालमध्ये आणि त्यांच्या तृणमूल काँग्रेसच्या सरकारच्या माध्यमामधून चालू आहे संदेश खाली नावाचा एक जो विभाग आहे तिथला त्या ठिकाणी त्यांचा असलेला तृणमूल काँग्रेसचा नेता शाहजहान शेख याच्यावरती काही गंभीर आरोप आहेत म्हणजे सातत्याने लोकांच्या जमिनी बळकावणे महिलांवरती आनंदित अत्याचार करणे अगदी राजरोसपणे आणि शहा शेख आणि त्याचे गुंड हे सर्वजण मिळून त्या संदेशखालीमधील घराघरामधील महिलांना अगदी आपण कधी विचारही करू शकत नाही असं तरुण मुलींना उचलून घेऊन जाऊन त्यांच्यावर अत्याचार करतात इतकी वाईट परिस्थिती त्या पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींच्या नाकाखाली चालू आहे आणि तरीसुद्धा ममता बॅनर्जी या त्या त्यांच्या पक्षाचा तृणमूल काँग्रेसचा नेता असलेल्या शहाजहान शेखला अभय देत होत्या मागच्या सात जानेवारीला त्या शहाजान शेखला अटक करायला केंद्रीय यंत्रणा गेल्या असताना किंवा त्या ठिकाणी चौकशी करायला गेल्या असताना त्या केंद्रीय यंत्रणांच्या पथकावरती त्यांच्या गुंडांनी हल्ला केला आणि त्यांना मरस्थोवर मारहाण केली याची गंभीर दखल घेतली गेली त्या शाहजहान शेखला त्यानंतर तो परागंदा झाला मधल्या काळामध्ये त्या सगळ्या विभागामधील महिला या अत्याचाराच्या विरोधात एकत्र आल्या आणि त्या महिलांनी आंदोलन सुरू केल्याच्या नंतर त्या संदेश खालीमधील शहाजहान शेखच्या एक एक करून काही गुंडांना अटक झाली माझ्या माहितीप्रमाणे कालच त्या शेखला शेखलासुद्धा अटक झाली परंतु ममता बॅनर्जींनी शेवटपर्यंत त्या शहाजहान शेखला अभय दिलं त्याला शोधण्यापेक्षा त्याला सेफ कसा ठेवता येईल अशा पद्धतीची यंत्रणा त्या ठिकाणी राबवली गेली सातत्याने तिथल्या हिंदू स्त्रियांवरती ममता बॅनर्जीचे तृणमूल काँग्रेसचे कार्यकर्ते हे अत्याचार करतात आणि अशी एक महिला असूनसुद्धा इतर महिलांवरती होणाऱ्या अत्याचाराला जी त्यावेळेला तो अत्याचार करण्याला पाठबळ देते अशा ममता बॅनर्जीचा निषेध करण्यासाठी आज भारतीय जनता पक्ष देशभरामध्ये आमचे नेते जगत प्रसाद नड्डाजी मोदीजी अमित भाई शाह आणि महाराष्ट्रामध्ये भाई फडणवीस त्याचबरोबर चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि चित्राताई वाघ यांच्या नेतृत्वाखालील आमचा सगळा जिल्ह्यातला महिला मोर्चा हा जिल्ह्यामध्ये आणि देशभरामध्ये ममता बॅनर्जींचा निषेध करणारे आंदोलन आम्ही या ठिकाणी करत आहोत आज त्या शहाजहान शेखला या ठिकाणी महिलांनी अगदी चपलांनी मार दिलेला आहे आणि भविष्यामध्ये अशा प्रकारचा अत्याचार देशाच्या कुठल्या कानोकोपऱ्यामध्ये झाला तर भारतीय जनता पक्ष सहन करणार नाही ममता बॅनर्जींना या सगळ्या कृत्याची शिक्षा म्हणा किंवा त्याची किंमत या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोजावी लागेल ही गोष्ट त्यांनी ध्यानात ठेवावी भारत माता की तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा